नमस्कार.
मैं साठे सर को जन्मदिन की बहुत बहुत बधाई देता हूँ. आप जिंदगी में ऐसे खुश रहो, आनंदी रहो, निरोगी रहो और ऐसी कामयाबी के शिखर में चढ़ते रहो और आपके कामयाबी में आप इसी तरह समाज को भी आगे लेके चलते रहो. जितने भी सेवा हो सकती है ऐसे करने का प्रयास करो, क्योंकि जो हम किसी और को देते हैं तो उसका रिफ्लेक्शन हम पर आता ही है. जो हम बुरा करेंगे तो बुरा आता है, अच्छा करेंगे तो अच्छा आता है. तो आप इसी तरह अच्छा करते रहे, आपकी ज़िंदगी में अच्छा ही छाई रहे. बस यही हम सबकी ओर से आपको जन्मदिन की बहुत बहुत बधाई.
समाजसेवक म्हणा किंवा साठे क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवत असताना सामाजिक प्रतिष्ठान नावाची संस्था देखील त्यांनी आज ओपन केलेली आहे. आनंदनगरमध्ये मला वाटतं की इतक्या वर्षामध्ये समाजसेवेच्या नावाखाली खूप कमी लोक काम करत होते, पण समाजसेवेच्या नावाखाली काम करणारे आणि खरंच एक चांगलं व्यक्तिमत्व या ठिकाणी आनंदनगरला लाभलेलं आहे.
आ जाओ, आ जाओ.
आज त्यांचा वाढदिवस आहे. मी माझ्या परिवारातर्फे, शिवसेना शाखा संतोषनगरतर्फे त्यांचं आज वाढदिवसा दिवशी मनपूर्वक अभिनंदन करतो.
हमारे मित्र दीपक साठे जी, इनसे मेरी 10 साल से मुलाकात है. हमेशा सामाजिक कार्यों में इनका वर्चस्व हमेशा रहा है. इनका पूरा ग्रुप का हमेशा, चाहे वो कोरोना पीरियड हो, किसी बच्चे की फीस हो, स्कूल क्षेत्र हो, हॉस्पिटल का कुछ क्षेत्र, हर क्षेत्र श्रेणी में ये अव्वल रहते हैं. आज इनका जन्मदिन है. मैं अपने तहे दिल से अपने ग्रुप की तरफ से इनका अभिनंदन करता हूँ. बहुत.
सर, बोलायचं झालं साठे सरांच्या बद्दल तर त्यांच्याबद्दल काही म्हणजे आपण काय बोललो ते काही पूर्ण होणार नाही, कारण दीपक साठे सरांचं असं वर्चस्व आहे की आमचं सामाजिक प्रतिष्ठानचं नेतृत्व ते स्वतः करतायत, पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट अशी की जे पण ज्या क्षणी सामाजिक प्रतिष्ठानचा कुठलाही जर आढावा आला तर ते पूर्ण करतात. आणि आमची टीम सामाजिक प्रतिष्ठानकडून आणि साळवी कुटुंबाकडून त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
त्यांना असंच मार्गदर्शन द्यावं सरांनी की पुढे जाऊन त्यांना फ्युचरमध्ये काय की आपला पॅनल जास्तीत जास्त सुशिक्षित बनेल व पुढे जाऊन युवा पण आपल्या कामधंद्याला चांगल्या प्रकारे लागतील. सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप जय श्री जय श्रीराम.
यानंतर आलेल्या
तमन्ना करते हो आप जिन खुशियों की, टाटा सर, तमन्ना करते हो आप जिन खुशियों की, वह खुशियां आपके कदमों में हो. भगवान आपको वो सब हकीकत में दे जो सोचा आपने सपनों में हो. आप आगे बढ़ो, ऐसे ही तरक्की करो, ये हमारी मंगल कामना है.
दीपकजी साठे सर यांना वाढदिवसाच्या प्रथम मी सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. साठे सराबद्दल बोलायचंच झालं तर सामाजिक प्रतिष्ठानची जी संकल्पना जी मांडली ही सरांनीच मांडली आणि संघटन तयार केलं. आज नाही नाही म्हणता या संघटनाला चौथा वर्ष सुरू झालं. काही आजी माजी XYZ, मी नाव घेत नाही कोणाचं. अरे बोला येतो 4 दिन की चांदणी.
फिर काली रात.
मी त्या चांदणीवाल्याला सांगू इच्छितो की आज चौथा वर्ष आहे आणि जो जशी गाडी 15 तारखे 15 ऑगस्टला आमचं स्वप्न आहे की आनंदनगरसाठी आम्ही सामाजिक प्रतिष्ठानच्या संकल्प सामाजिक प्रतिष्ठान वाचनालय म्हणून ओपनिंग कर रहे.
आणि खरंच मित्रांनो, तुमच्या सर्वांची साथ आणि सर्वांचं सहकार्य तर कुणीच माझे विरोधी नाही, कुणीच काही नाही. एक विषय असतो, विषयाला धरून आपण बोलतो, हे करतो, चर्चा झाली पाहिजे, बोलणं झालं पाहिजे, मुद्दे मांडले पाहिजे आणि त्यातून काहीतरी उगवलं पण पाहिजे. यासाठीच आपण जन्म घेतला या पृथ्वी तलावावरती. नाही तर सर्वजण कोऱ्या बुद्धीने आलो असतो आणि नुसतंच जन्म घेऊन मुख्य म्हणूनच गेलो असतो, तर इथं काहीच नवीन घडलं नसतं. त्यामुळे हे नवीन घडवण्यासाठी आपण सर्व एकत्र आले. कुणी कुणाच्या माध्यमातून करतो, कुणी पक्षाच्या माध्यमातून करतो, कुणी समाजसेवेच्या माध्यमातून करतो, पण सर्वजण आपण फक्त मानव जातीसाठी काम करतो आणि माणसासाठी काम करतो. तळागाळातल्या फक्त आनंदनगरच नाही तर तळागाळातल्या कोणत्याही व्यक्तींची आमच्याबद्दल समस्या आली तर आम्ही सोडण्याचं नक्कीच काम करतो. सामाजिक प्रतिष्ठान एक भरभक्कम छोटं रोप लावलेले आणि भरभक्कम झाड झालेले आहे आणि त्याचं आणखी एक मोठं वटवृक्ष होणार यात काहीच वावगं नाही आहे आणि नक्कीच ते करून दाखवू. असंच प्रेम राहू द्या, असंच सहकार्य राहू द्या. धन्यवाद सर्वांचे आभार.
आनंदनगरच्या कुठलाही सामाजिक प्रश्न असो, ते सामाजिक प्रतिष्ठानतर्फे त्यांच्या टीमतर्फे ते प्रश्न सोडवला जातो. आणि मला एक ते साठे सर माझे मित्र आहेत, त्याचा मला खूप अभिमान आहे. तुम्हाला पुन्हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.